देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून प्रत्येक राजकीय पक्ष प्रचारासाठी सज्ज झाला आहे.
धन्यवाद देतो की त्यांनी या
यामध्ये प्रामुख्याने डोळ्यासमोर येते ती भाजपची मोदी गॅरंटीची जाहिरात, जी प्रत्येक वाहिनीवर सतत दाखवली जात आहे.
यात्रेला पंखाचा की कल्पना आहे की राहुल गांधी यांची गेले सात
या मोदी गॅरंटी जाहिरातीचा नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष व ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी खरपूस समाचार घेतला आहे.
भारतीय भारत न्याय यात्रा सुरू आहे.
मोदी गॅरंटी ही कशी फसवी आणि नागरिकांची दिशाभूल करणारी आहे हे मांडताना त्यांनी मोदींचा प्रत्येक मुद्दा खोडून काढला आहे.
पंचवीस पंधरा राज्य
पुण्यात ते माध्यमांशी बोलत होते.
साधारणपणे भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे. एकशे पंचवीस मतदारसंघ म्हणजे जिल्हे, पंधरा राज्य आणि साधारणपणे इतके कॉन्स्टिट्युएन्सीमधून ते फिरत आलेले आहेत आणि त्यांना लोकांचा प्रचंड पाठिंबा आहे, उत्स्फूर्तपणे पाठिंबा आहे. हजारोच्या संख्येने लोक त्या पदयात्रेत सामील आहेत. आता याच्यात दोन गोष्टी आहेत. एक गोष्ट अशी आहे की राहुल गांधी जो पॉझिटिव्ह कार्यक्रम देशासमोर देत आहेत, नवीन नवीन योजना, नवीन नवीन प्रोग्रॅम, दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी मोदी सरकारला पदच्युत करण्यासाठी किंवा खाली उतरवण्यासाठी जे जे आवश्यक गोष्टी आहेत अशा प्रकारचे एक राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक कार्यक्रम ते देत आहेत. हा त्या कार्यक्रमाचा भारत जोडो न्याय यात्रेचा एक भाग आहे आणि उत्स्फूर्त पाठिंब्याचा. पण त्याचा दुसरा भाग असा आहे, गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने ह्या देशामध्ये सत्तेचा दुरुपयोग करून देशासमोर जी नवीन आव्हानं सुरू केलेली आहेत, ठेवलेली आहेत आणि त्याच्यामुळे जो असंतोष निर्माण झालेला आहे तो असंतोष देखील त्यांना जमणाऱ्या गर्दीतून व्यक्त होतो आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह जसा भाग त्या यात्रेचा आहे त्याचप्रमाणे मोदींविषयीचा प्रचंड सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड प्र असंतोष, रोष त्याच्यामध्ये म्हणजे जवळजवळ मोदी हटाव अशा प्रकारचे एक मेसेज त्यांच्यातून जातो आहे. मी साधारणपणे दोन चार गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो. वर्तमानपत्रामध्ये अलीकडे बातमी नेहमी अशी येते की मोदी सरकारची गॅरंटी, त्याच्यामध्ये मोदी अत्यंत लहान अक्षरामध्ये सरकारची आणि गॅरंटी, म्हणजे सरकारची दिसतसुद्धा नाही, असंच फक्त असतं की मोदींची गॅरंटी. म्हणजे मोदी हे स्वतःच बाकीचे राजकीय पक्ष मुक्त भारत व्हायला पाहिजेच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, परंतु ते पक्षालाही स्वतःच्या मानत नाहीत. He is he is much considers himself much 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 bigger than his political party. त्यांच्यावर ते अमित शाह असतात, त्यांचे हितचिंतक आहेत, ते होम मिनिस्टर आहेत म्हणून, पण त्यांच्या पक्षातल्या इतर कोणत्याही माणसांना स्थान नाही. आणि म्हणून ते नाही तर असं त्याला मोदी सरकारची गॅरंटी, मोदींची गॅरंटी, व्यक्तिगत मोदींची गॅरंटी. आता ह्याच्यामध्ये मोदी स्वतः कोणत्याही आश्वासनं ते पूर्ण करू शकले नाहीत. कसली गॅरंटी मोदी देत आहेत? पहिली गॅरंटी देत आहेत ती या देशातल्या बेरोजगारीची.
कारण बेरोजगारीचा आत्ताचा जनरल दर जो आहे तो दहा टक्के आहे आणि सुशिक्षित बेरोज बेरोजगारीचा दर चाळीस टक्के आहे, ज्याच्याविषयी मोदी अक्षरसुद्धा बोलत नाहीत बेरोजगारीच्या विषयी. त्यामुळे मोदींची पहिली गॅरंटी बेरोजगारी वाढवण्याची किंवा कोणत्याही प्रकारे रोजगार न निर्माण करण्याची. दुसरी गॅरंटी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढीची. दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या दरम्यान भारतामध्ये एक लाख चारशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. एक लाख चारशे चौऱ्याहत्तर म्हणजे साधारणपणे या दहा वर्षामध्ये, आठ नऊ वर्षामध्ये तीस शेतकऱ्यांनी प्रत्येक दिवशी आत्महत्या केल्या, ज्याच्याविषयी मोदी अक्षरसुद्धा बोलत नाहीत. तर दुसरी मोदींची गॅरंटी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्यासाठी. तिसरी मोदींची गॅरंटी या देशातील आर्थिक विषमता वाढ वाढवण्याची. आज इकॉनॉमिक हे जर आपण बघितलं, World Bank, World Economic Inequality, Oxfam या सगळ्या जागतिक पातळीच्या संघटना ज्या आहेत त्यांचं असं म्हणणं आहे जगात सर्वात जास्त आर्थिक विषमता भारतामध्ये आहे. अमेरिकेपेक्षाही भारतामध्ये जास्त आर्थिक विषमता आहे. दहा टक्के लोकांच्याकडे चोपन्न टक्के उत्पन्न आहे आणि सत्तर टक्के संपत्ती म्हणजे प्रॉपर्टी आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आर्थिक विषमतेमध्ये जी दरी वाढते आहे त्याच्याविषयी मोदी अक्षरसुद्धा बोलत नाहीत. भारताचं सरासरी उत्पन्न एक लाख बहात्तर हजार रुपये आहे, एक लाख बहात्तर हजार. परंतु वरच्या एक टक्के लोकांचं सरासरी उत्पन्न हे साधारणपणे एक ला एक कोटी चव्वेचाळीस लाख रुपये आहे. वरच्या एक टक्के लोकांचं उत्पन्न एक लाख चव्वेचाळीस लाख कोटी, म्हणजे भारतातील सरासरी उत्पन्न एक लाख बहात्तर हजार, एक लाख बहात्तर हजार, त्याच्या चौऱ्याऐंशी पट उत्पन्न सरासरी उत्पन्न हे वरच्या एक टक्का लोकांच्याकडे आहे आणि त्याच्या तीस पट उत्पन्न हे अमेरिकेतल्या वरच्या एक टक्के लोकांच्याकडे आहे. म्हणजे आपण जे भारत हा जगातला तिसरा आणि चौथ्या क्रमांकाचा देश वगैरे जे म्हणतो की नाही, त्याच्यावर आपल्याला जी कल्पना येईल. चौथी गॅरंटी मोदींची या देशामध्ये दहशत वाढवण्याची. सबंध देश आज दहशतीखाली आहे. इथला शेतकरी, इथला कामगार, इथले वर्तमानपत्र, इथला प इथले राजकीय नेते, इथले सगळा विरोधी पक्ष, असा एकही समाजघटक नाही. स्त्रिया आहेत, दलित आहेत, हे सगळेजण या दहशतीचे बळी आहेत. लोक सातत्याने विचार करत सांगत होते की इंदिरा गांधी इमर्जन्सी आणली. इंदिरा गांधी इमर्जन्सी एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आणली. रेल्वेचा संप झालेला होता आणि जे पीने सांगितलं की सैन्याने ह्याच्यामध्ये दखल देऊ नये आणि कोणतंही सरकार सैन्याचा पाठिंबा असल्याशिवाय हे सरकार चालवू शकत नाही. तरीही इंदिरा गांधींची एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी समर्थनीय नव्हती.
अठरा महिने होती ती, तरी ते समर्थन नव्हती. इथे गेली दहा वर्ष अनडिक्लेअर्ड, अघोषित आणीबाणी आहे. म्हणजे इथे प्रत्येकजण आपलं काय होईल अशा प्रकारची हे करत राहतो. वृत्तपत्र स्वातंत्र्याची गळचेपी, म्हणजे वर्तमानपत्राने वर्तमानपत्रामध्ये वर्तमानपत्रांनी आत्ताची भूमिका घेतलेली आहे की ते दुसरी बाजू दाखवत नाहीत. म्हणजे आपण राजीव गा राहुल गांधींच्या पदयात्रेत आपण जर बघितलं ते आणि सरकारच्या कार्यक्रमाची मोदी चोवीस तास, म्हणजे जो काय टी व्ही सुरू असतो की नाही त्यातले सात आठ तास सोडले तर मोदींशिवाय दुसरं टी व्हीवर कोणत्याही प्रकारची बातमी नसते. परवा मी एका रेल्वेने प्रवास केला, सहा तास मला लागले वंदे भारत को कणकवलीवरनं मुंबईला यायला. तो सबंध व्हिडिओ जो रेल्वेचा जो आहे त्याच्यामध्ये सहाच्या सहा तास त्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर एका रेल्वे क्लार्क बाईशी मोदी बोलत होते. हे सहा तास दाखवत होते. प्रत्येक स्टेशनवर, रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट काढलेला आहे, कॉलेजमध्ये सेल्फी पॉईंट आहे. जगामध्ये स्वतःच्या प्रसिद्धीसाठी देशाचे प्रश्न तीव्र असताना इतकी प्रसिद्धी आपापलेला एकही माणूस ज्या भारतातल्या प्रश्नांपासून लांब असलेला दुसरा कुठला पण पाहिला नाही. हिंसेचे समर्थन करण्यासाठी करण्याची गॅरंटी, मॉब लिंचिंग पाहिलेलं आपण आहे. मॉब लिंचिंगच्या विरोधामध्ये हा शब्द कधी ऐकला ऐकला कधी मॉब लिंचिंगचा? म्हणजे माणसाने एकत्रितपणे येऊन मॉब लिंचिंग केलेलं आहे. माणसांना फ्लॉगिंग, नवसारीमध्ये गुजरातमध्ये सवर्ण विहिरीवर पाणी प्याली द दलित मुलं म्हणून त्यांना एकत्र फ्लॉगिंग करून त्यांना का त्यांना काठीने त्यांना झोडपलेलं आहे. तेव्हा हिंसेचं समर्थन ह्याच्या स्त्रियांच्या बाबतीत तो प्रकार दिसून येतो. स्त्रियांच्या बाबतीतले अत्याचार गेल्या दहा वर्षामध्ये वाढलेले आहेत. म्हणजे आपण इतका स्त्रियांच्याविषयी मोदी बोलतात, नारी शक्ती, नारी शक्ती, नारी शक्ती. दोन स्त्रियांची मणिपूरमध्ये नग्न अवस्थेत धिंड काढली, त्यांच्या नातेवाईकांना मारलं, असं असूनसुद्धा मोदींनी त्याच्या एका शब्दाने निषेध केला नाही. मला स्वतःला असं वाटत होतं की मोदींना रा पंतप्रधान करून एक चांगल्या प्रकारची संधी मिळाली. मोदी स्वतः ओबीसी गटातून येतात असं म्हटलं जातं, त्यांना एक चांगली संधी मिळाली होती या देशाची सेवा करण्याची. नरेंद्र मोदींनी त्या संधीचं माथेर करून टाकलं, त्या संधीचं वाटोळं करून ठेवलं. हिंसेचं समर्थन काही लोकांना पण आता काय वाटत नाही हळूहळू. आता अशा प्रकारचं हिंसा होत राहते. लोकंसुद्धा आता लोकांना ते अंगवळणी पडलेलं आहे, कारण लोकांना वाटतं आपलं जर देशाचा पंतप्रधान जर काय बोलत नसेल, सत्ताधारी पक्षात जर काय बोलत नसेल, विरोधी पक्ष संपवण्याची गॅरंटी. मी विरोधी पक्ष असताच कामा नये. अगोदर त्यांचं म्हणणं होतं काँग्रेसमुक्त भारत, आता संपूर्ण विरोधी पक्ष भारत. मध्यंतरी ब बावनकुळे महाराष्ट्राचे बी जे पीचे अध्यक्ष आहेत, ते म्हणाले छोट्या छोट्या पक्षांना आपल्या पक्षात विलीन करून घ्या आणि ते पक्ष संपवून टाका.
म्हणजे ज्या पक्ष राजकीय कोणताही असो, राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याने जर भ्रष्टाचार केलेला असेल तर त्यांना शिक्षा व्हायला माझा विरोध नाही, ती व्हायलाच पाहिजे माझं असं म्हणणं आहे. पण विरोधी पक्षाचाच फक्त भ्रष्टाचार आहे आणि ते विरोधी पक्षातले लोक पंचवीस पंचवीस तीस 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 चाळीस चाळीस वर्ष सर्व सत्ता भोगून ज्यांच्या विरोधामध्ये ह्यांनी ई डी आणलेला होता, ज्यांच्या विरोधामध्ये ह्यांनी सी बी आय आणलेले होते, ते लोक ह्यांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांना वॉशिंग मशीनसारखं स्वच्छ करणं ही गोष्ट अत्यंत अक्षम्य आहे.
जे पी नड्डाही म्हणले होते विरोधी पक्ष.
हां, शेतकऱ्यांच्या संबंधामध्ये शेतकऱ्यांना चिरडण्यासाठी ती एक अति त्यांना गॅरंटी पाहिजे. परवा शेतकऱ्यांनी शेतीमालाच्या हमीभावाची गॅरंटी दिली पाहिजे म्हणून लाखो शेतकरी आले. ते शेतकरी समजा आले असं काय त्यांनी दिल्ली काय हौस पाडली असती का? दिल्लीवर त्यांनी आक्रमण केलं असतं का? दिल्ली डिस्ट्रॉय केली असती? त्यांनी येऊ नये म्हणून काय फक्त जमिनीत सुरुंग पेरायचं त्यांनी फक्त शिल्लक ठेवले. अशा प्रकारे यंत्रणा तयार केलेली होती. त्यांच्याशी बोलणं दूर, आम्ही वाटाघाटीला तयार होतो, पण वाटाघाटीला येण्यासाठी त्यांनी दिल्लीत यायला तरी पाहिजे कमीत कमी. त्यांनी दिल्लीमध्ये असं कोणत्याही परिस्थितीमध्ये झालेलं नव्हतं. भारतामध्ये अशा प्रकारची पहिल्यांदा वेळ. इतिहासाचे विकृतीकरण म्हणजे उद्या इ इतिहास इतका बदलत आहेत, they are rewriting history. म्हणजे उद्या भारतामध्ये ब ब्रिटिशांचं साम्राज्य नव्हतं असं लिहितील, भारताची स्वातंत्र्य चळवळ झाली नाही, याचं कारण काय? स्वातंत्र्य चळवळ म्हणजे संघ परिवार नव्हता. एकोणीसशे पंचवीस साली संघ परिवार स्थापन झाला, सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्वातंत्र्य चळवळीत सामील झाला नव्हता, किंबहुना त्यांचा पाठिंबा होता ब्रिटिशांना, कारण त्यांना माहिती होती तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सत्ता बहुजन समाजाच्या हातात जाईल, त्यांना त्यांचा विरोध होता. मग नुसते अलिप्त राहिले नव्हते, ते अलिप्त न राहणं म्हणजे त्यांचं एक लॉजिक होतं. अंधश्रद्धा वाढवण्यासाठी गॅरंटी म्हणजे पुष्पक विमान रामाने सीतेला आणण्यासाठी गेले, म्हणजे जाताना रामाने ब अरण्यातून गेल्यामुळे त्या वानरांना घेऊन त्याने सेतू बांधला आणि येताना पुष्पक विमानातून आले. मी पुष्पक विमान जाताना रिकामं गेलं कसं, मग राम पुष्पक विमानातून तिकडे गेल्यानंतर ती इतकी अंधश्रद्धा प्रचंड प्रमाणामध्ये. गणपती आता हे हिंदूंचं एक फार मोठं दैवत आहे, पण गणपती म्हणजे प्लॅस्टिक सर्जरी भारतामध्ये होती. पण एवढा इतका भारत जर पुढे होता तर मग गेल्या दहा दोन तीन वर्ष हजार वर्षामध्ये भारत मागे का पडला मग? बरं, गणपती हे हे एक दैवत आहे हिंदूंचं, मोठं दैवत आहे, परंतु whether it is history की it is mythology, ते पुराण आहे की तो इतिहास आहे. लोकशाही संस्था उद्ध्वस्त करण्याची गॅरंटी. सर्वोच्च न्यायालयाच्या चार मूर्ती न्यायमूर्तींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली पहिल्यांदाच आफ्टर नाईन्टीन फॉर्टी सेवन आणि सांगितलं की ह्याच्यामध्ये कार्यकारी मंडळाचा, मंत्रिमंडळाचा आमच्या कामामध्ये हस्तक्षेप होतो. फॉर the first time सुप्रीम कोर्ट, सुप्रीम कोर्टच्या चार न्यायाधीश तुम्हाला मी सांगितलं आता. लोक त्याच्यानंतर Reserve Bank of India, Reserve Bank of इंडियामध्ये अर्जित पटेल उर्जित पटेल हे गव्हर्नर होते. त्यांच्याकडून सगळ्याचे सगळे पैसे त्यांना पाहिजे होते. रिझर्व्ह बँक जे रिझर्व्ह बँक ही राज्यांची बँक आहे आणि ती केंद्र सरकारची बँक आहे. It is bankers bank, सरकारची बँक आणि बँकांची बँक. म्हणजे सरकार कर्ज काढताना रिझर्व्ह बँकेकडे जाते आणि राज्यांना कर्ज पाहिजे तेव्हा पण ते रिझर्व्ह बँकेकडे जातात. त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन करतात त्याचा त्यांना नफा मिळतो, पण त्यांना नफा मिळत नाही. That is called surplus. ते सरप्लस पूर्णच्या पूर्ण द्यायला उर्जित पटेलने विरोध केला, म्हणून नरेंद्र मोदी त्यांना असं म्हणाले, you are snake on the sitting on the surplus of the Reserve Bank of India. म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरला साप असं म्हणणारा प्राईम मिनिस्टर भारतात कधी निर्माण झाला नाही. आणि रिझर्व्ह बँक ही स्वायत्त संस्था आहे. त्याच्यानंतर त्यांनी शक्तिकांत दास आणला. आता शक्तिकांत दास हे ग हे गव्हर्नर झाल्यानंतर त्यांनी एक लाख शहात्तर हजार कोटी रुपये, म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा सगळा सरप्लस तो गव्हर्नमेंटचाच असतो, पण तो कुठल्या वेळेला द्यायचा, कशाला द्यायचा हे हे रिझर्व्ह बँक ठरवते. रिझर्व्ह बँक ही स्वायत्त संस्था आहे. एकोणीसशे पस्तीसमध्ये ग Reserve Bank of India Act कायदा झालेला आहे. State Bank of India electoral bonds, electoral bond जे काढले ते काढल्यानंतर त्याच्यामध्ये असं ठरलं की ह्याच्या माहिती बाहेर डिस्क्लोज करायची नाही. देशातल्या लोकांचे पैसे राजकीय पक्षाने घेतले, ते पैसे कोणी दिले, कोणी बॉन्ड, हे लोकांना कळतं का पण नाही? राईट टू इन्फॉर्मेशन जो आम्ही दोन हजार नऊमध्ये आम्ही आणला प्लॅनिंग कमिशनमध्ये असताना, यू पी एच्या दोन काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग असताना, ह्या देशातले लोक ह्या देशाचे मालक आहेत. पंतप्रधान, होम मिनिस्टर नरेंद्र मोदी, अमित शाह हे या देशाचे मालक नाहीत. या देशाची सर्वसामान्य जनता जी निवडून देते, जे आज ऐंशी कोटी वोटर्स आहेत ते या देशाचे मालक आहेत. त्यांना प्रत्येक गोष्ट देशाची कळले पाहिजे, त्यांचा तो अधिकार आहे. मग रिझर्व्ह बँक स्टेट बँकेने काय सांगितलं? स्टेट बँकेकडे सगळी माहिती होती, तरी स्टेट बँकेने असं दिलं ॲफिडेविट की आम्हाला तुम्ही तीस जूनपर्यंत वेळ द्या. आता ह्याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाची नाचक्की झाली. State bank of India he semi Reserve Bank of India आहे, म्हणजे रिझर्व्ह बँकेची अर्धी कामं ही स्टेट बँक करते. म्हणजे त्यांनी काय केलं त्याच्यामध्ये, एकतर ती माहिती दडवून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या स्वायत्तेचा बळी सरकारने दिला. म्हणजे अशा तऱ्हेने लोकशाही संस्था ज्या आहेत, इलेक्शन कमिशन, इलेक्शन कमिशनमध्ये चीफ इलेक्शन कमिशनर आणि दोन इलेक्शन कमिशनर निवडण्याची समिती जी आहे त्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टर, विरोधी पक्षनेता आणि सर्वोच्च न्यायालयाचे chief justice, C J I, chief justice of India हे तिघे होते. यांनी कायदा केला आणि चीफ जस्टिस ऑफ इंडियाला काढून टाकलं.
आता Chief Justice of India Chief Justice of India त्याच कमिटीवर असताना कधीही त्यांनी प्राईम मिनिस्टरच्या विरोधी निर्णय दिलेला नाही. He was always independent. विरोध कोणाचा होऊ शकला असता? विरोधी पक्षाने त्याचा विरोध शकला असता, पण तरीसुद्धा प्राईम मिनिस्टर हे सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे प्राईम मिनिस्टरांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे याचं elect chief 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 justice of India हे दोघे एकत्र असते, त्यावेळी मतभिन्नता असण्याचं काहीच कारण नव्हतं. आता काय झालं आहे, आता इलेक्शन कमिशनच्या स्वायत्ततेपेक्षा आणि त्यांच्या निष्पक्षपातीपणापेक्षा किंवा त्यांच्या पारदर्शकतेपेक्षा त्याच्यामध्ये बदल, कायद्यामध्ये बदल करून मोदींनी असा ठराव केला की चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या ऐवजी कॅबिनेट मिनिस्टर जो प्राईम मिनिस्टर निवडतील. मग ह्याचा अर्थ इलेक्शन कमिशनचं इंडिपेंडंट काम करणं, कोणत्याही देशाच्या लोकशाहीमध्ये इम्पार्शियल, इंडिपेंडंट, पारदर्शक पद्धतीने इलेक्शन कंडक्ट करणं, त्याशिवाय लोकशाहीला अर्थ नाही. इलेक्शन कमिशनमध्ये बदल करून आणि चीफ जस्टिस ऑफ इंडियाला त्याच्यातून काढून मोदींनी संपूर्णपणे इलेक्शन कमिशनला आपली बटीक बनवलेलं आहे. हा माझा त्यांच्यावर आरोप आहे. आणि अल्पसंख्याकांच्या प्रमाणाच्या म्हणजे दडपण्याची C A C A आहे, म्हणजे सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट. या सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्टचा आपण जर विचार केला तर अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि तिसरा देश कुठला, हां, बांगलादेश, या तीन देशातून हिंदू, शीख, ख्रिश्चन, पारसी, जैन आणि बुद्धिस्ट हे ह्या सहा धर्माची लोकं एकतीस डिसेंबर दोन हजार चौदाच्या पूर्वी जे भारतात आलेले असतील ते योग्य प्रकारचं सर्टिफिकेट किंवा दाखला देऊन त्यांना मुसलमानांनाच फक्त वगळलेलं आहे. म्हणजे सी I एचा उद्देश, सिटिझनशिप सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्टचा उद्देश इथे सिटिझनशिप देण्याचा नाही. या देश या देशामधून अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश या तीन देशातून एकही मुसलमान येता कामा नये त्याची तरतूद त्याने करून ठेवलेली आहे. आता प्रश्न असा आहे, त्यांचं असं म्हणणं आहे तिन्ही देश मुस्लिम डॉमिनेटेड आहेत, म्हणजे मुस्लिम मेजॉरिटी देश आहेत, पण पाकिस्तानमध्ये अहमद या नावाचा सेक्ट आहे, त्यांच्यावर अत्याचार होतात. म्यानमारमध्ये म्हणजे पूर्वीचा बर्मा, आता म्यानमारमध्ये रोहिंग्यावर अत्याचार होतात, श्रीलंकेमध्ये तमिळवर अत्याचार होतात. तो त्या त्या देशामध्ये जरी मुसलमान म्हणून जरी होत नसले तर वेगवेगळे सेक्ट जे आहेत, वेगवेगळे पंथ आहेत, त्यांच्या लो एकमेव उद्देश त्याचा आहे सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट दोन हजार एकोणीसचा की मुसलमानांना या देशामध्ये प्रवेश नाही. तेरावा मुद्दा आहे तो संघराज्यावर आघात करण्यासाठी. त्यांना फेडरल स्टेट नकोच आहे. याचं कारण भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवार भारतीय राज्यघटना मानत नाही.
त्यांचं गो गोळवलकर त्यांचे गुरु जे होते सेकंड, पहिले हेडगेवार नंतर गोळवलकर, त्यांनी बंच ऑफ थॉट पुस्तक लिहिलं एकोणीसशे सहासष्टमध्ये. त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारतीय राज्यघटना ही या देशाला मान्य नाही, कारण ती गोधडी आहे. जगातल्या इतर देशातल्या चांगल्या गोष्टी त्यामध्ये घेतलेल्या आहेत, पण या देशाची संस्कृती, कल्चर या घटनेमध्ये प्रतिबिंबित होत नाहीत. म्हणून विवेक डेब्रॉय जे प्राईम मिनिस्टर इकॉनॉमिक काउन्सिलमध्ये जे आहेत, मेंबर जे आहेत, त्यांनी I think is chairman, त्यांनी जो सांगितलं भारताला नवीन घटना पाहिजे, सेक्युलरिझम नको, सोशलिझम नको, राज्यसभा नको, हे काय त्याचे स्वतःचं मत नव्हतं, ते म्हणतात स्वतःचं मत. भाजप चाचपणी करते की लोकांचं ह्याच्यामध्ये काय कौल आहे ते. राज्यघटनेची तोडमोड आणि लोकशाही उद्ध्वस्त करण्याची गॅरंटी, एकही संस्था त्यांना नको या ठिकाणी जी एक गोष्ट घेईल. आणि शेवटी ही राजवट लोकशाही उद्ध्वस्त करणारी फॅसिस्ट राजवट आहे. या पंधरा गोष्टींची गॅरंटी मोदी सरकार देत आहे आज. ज्या जाहिराती करतात मोदी सरकार की गॅरंटी, म्हणजे मोदींची गॅरंटी, या पंधरा गोष्टींचा सारांश असा आहे, या देशातील लोकशाही, या देशाची राज्यघटना, या देशामध्ये परस्पर लोकांच्यावर असलेलं प्रेम, या देशातलं संघराज्य, या देशातल्या लोकशाही सगळ्या संस्था या उद्ध्वस्त करणं आणि देश हा एकचालक आणि वर्तित्व, एकचालक आणि वर्तित्व म्हणजे one country, one nation, one party, one leader, one manifesto, one culture, one religion, सगळं एक. आज भारतामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून सबंध जगामध्ये भारताची नाचक्की होते. भारताने स्वतःला कितीतरी विश्वगुरू म्हटलेलं असलं आणि त्या विश्वगुरूंचे परत पंतप्रधान आणखी पुन्हा विश्वगुरूंचे विश्वगुरू, तरीसुद्धा भारत हा कशावर टिकून आहे? भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. जगातल्या सगळ्या राज्यां सगळ्या धर्माचे लोक भारतामध्ये राहतात. भारताची किंमत जगामध्ये आहे ते एकाच गोष्टीसाठी फक्त, ओन्ली फॉर वन थिंग. इतक्या सगळ्या धर्माचे लोक असूनसुद्धा, इतक्या वेगळ्या संस्कृती असूनसुद्धा, इतक्या वेगळ्या कल्चर असूनसुद्धा भारताने आपलं ऐक्य टिकवलं आणि भारत हे टिकवलं ऐक्याचं कारण हे हा देश सेक्युलर आहे म्हणून. आणि माझा शेवटचा मुद्दा असा आहे, या देशामध्ये संघ परिवार आणि भारतीय जनता पक्ष यांचा मुस्लिम द्वेष जर सोडला तर त्यांच्यासमोर दुसरा कोणताही अजेंडा नाही. भारतीय जनता पक्षाला या देशामध्ये स्थानच नाही मुळी. मुस्लिम द्वेष, मुसलमानांना सेकंडरी सिटिझनशिप देणं, मुसलमानांचं खच्चीकरण करणं, हा एक अजेंडा जर सोडला तर भारत तर भारतीय जनता पक्षाला भारतीय राजकारणामध्ये दुसरा कुठल्याही प्रकारचा अजेंडा नाही. आणि त्यामुळे बाबरी मशीद दोन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पडल्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये the pre places of worship act हा संमत झाला. प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट म्हणजे काय, तर बाबरी मशीद पाडल्यानंतर पुन्हा कोणत्याही धार्मिक स्थळाबद्दल वाद निर्माण होऊ नये अशा प्रकारचं भूमिका त्याच्या ॲक्टमध्ये आहे. तरीसुद्धा आता काशीच्या देवळाची ओके चर्चा सुरू आहे, मथुरेची चर्चा सुरू आहे. आता मी तुम्हाला सांगतो, निवडणूक जशी जशी जवळ येत जाईल तशी तशी ज्ञानव्यापी म्हणजे काशी आणि मथुरा या दोन्ही देवळांचे प्रश्न परत पृष्ठभागावर आणले जातील, परत त्याच्या ठिकाणी पूजा केली जाईल. राम मंदिर झाल्यानंतर अयोध्येमध्ये लोकांना असं वाटलं होतं की आता प्रश्न संपेल, परंतु अशा प्रकारचा अजेंडा दुहीचा द्वेषाचा केल्याशिवाय भाजप सरकार टिकू शकत नाही. त्यांच्या आर्थिक प्रश्नाच्या ह्याच्यावर परफॉर्मन्सवर ती निवडणूक जिंकू शकत नाही, कारण त्यांचा परफॉर्मन्स हा इतका निगेटिव्ह आहे. ते सहा टक्के सात टक्के रेट ऑफ ग्रोथ असं म्हणतात, तो आहे ही वस्तुस्थिती आहे. पण बाकीचे देश सॅच्युरेटिंग पॉईंटला पोचलेले आहेत ना. म्हणजे पाण्याचा पाण्याचा उत्कट बिंदू शंभर असतो, तुमचा अठ्ठ्याण्णवपर्यंत तुम्ही गेलात की तुम्ही दोनपर्यंत जायला तुम्हाला काहीच हरकत नाही. तुम्ही तळामध्ये असता दहा पॉईंट तुमचा असतो सेल्सिअस सेंटीग्रेड टेम्परेचर, तिथपासून तुम्हाला जर अठ्ठावन्न जायचं असेल तर किती वेळ तुम्हाला लागेल? विकसित देश हे ऑलरेडी तिथपर्यंत पोचलेले आहेत. साधारणप्रमाणे तेरा हजार डॉलर दरडोई उत्पन्न पाहिजे विकसित देश मान्य करायला. तेरा हजार डॉलर्स हे दरडोई उत्पन्न पाहिजे वर्षाला. भारताचं ते एक लाख बहात्तर हजार म्हणजे दोन हजार सातशे डॉलर आहे. आता दोन हजार सातशे डॉलर भारताचं आजचं उत्पन्न दरडोई आणि तेरा हजार डॉलर विकसित देश व्हायला आम्ही तीन आम्ही तिसरी अर्थव्यवस्था, पाचवी अर्थव्यवस्था, सहावी अर्थव्यवस्था. आता या शिबिरामध्ये समजा इथे शंभर लोक आले की आम्ही असं म्हणणार की शंभर लोकांनी हॉल भरला, हॉल ओव्हरफुल होता. आता हॉल ओव्हरफुल समजा एक हजार लोकांनी हॉल ओव्हरफुल झाला, एक लाख लोकांनी हॉल ओव्हरफुल झाला आणि पन्नास लोकांनी हॉल ओव्हरफुल झाला, हॉल ओव्हरफुल झाला ना, तर इथे शंभरापेक्षा जास्त बसू शकत नाही लोक.